साधनेस सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक कहाणी सांगतो. एका गुरुकडं एक दिवस त्याचा शिष्य आला आणि गुरुला म्हणाला, म्हणत असताना त्याच्या चेहऱ्यावर एक जोश, एक उत्साह, एक अहंकार प्रकट होत होता, जोरदारपणे वाहत होता. तो म्हटला, गुरुदेव, तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगायची, त्यासाठी मी तुमच्याकडे आलोय आणि तुम्हाला पण आनंद वाटेल म्हणे, तुम्ही पण खुश होताल, तुम्ही पण आनंदाने टाळ्या वाजवताल, तुमच्यासाठी अभिमान वाटेल अशी गोष्ट मी केली आहे जीवनामध्ये प्राप्त. शेवटी मला प्राप्त झालंच. गुरुदेव म्हटले, काय झालं? अशी कोणती गोष्ट आहे जी विशेष, जी तो अचीव केली, प्राप्त केली, मिळवली, संपादित केली? तो म्हणे, गुरुदेव, मला आत्मज्ञान झालं, ईश्वर प्राप्ती झाली, सत्याचं ज्ञान झालं. ते म्हटले, असं कशावरून तुला असं वाटलं? तो म्हणे, हो, प्रमाण देतो मी. तो म्हणे, मी जेव्हा लोकांमध्ये फिरतो तेव्हा लोक म्हणतात की तुमचा चेहरा पाहून आम्हाला फार दिव्यतेची अनुभूती येते, फार प्रतिभेची अनुभूती येते, फार ज्ञानाची अनुभूती येते, तुम्ही फार सुंदर बोलता, असं वाटतं की साक्षात तुमच्या मुखामधून ईश्वरच बोलत आहे, तुमच्या जवळ बसल्या फार भारी वाटतं. गुरुदेव म्हटले, असं? अजून? तो म्हटला, मी जेव्हा एकांतात असतो आणि जेव्हा मी स्वप्नात जातो कधी कधी, तेव्हा मला ईश्वराचं दर्शन घडतं. आणि एकदा दोनदा तर असं झालं की मला माझ्या आसपास ईश्वर आहे असं जाणवलं. आणि एक वेळेस तर मी प्रत्यक्ष ईश्वराचं रूप समोरच पाहिलं.
गुरुदेव म्हटले, कोण आलं होतं? म्हटलं, साक्षात शिव होते माझ्यासमोर. काय म्हटले? त्यांनी आनंदाने मला आशीर्वाद दिला आणि मी त्यांच्या चरणावर शरणागत झालो आणि मग ते अंतर्धान पावले. असं अजून काय प्रमाण आहे? म्हटलं, गुरुदेव मला असं स्वतःला वाटतं की माझ्या सगळा ईश्वर पसरला आहे. मी जिथे जातो, जिथे पाहतो, तिथे मला असं वाटतं की सगळीकडेच ईश्वर आहे, सगळीकडेच ईश्वर आहे. प्रत्यक्ष मी त्याची अनुभूती घ्यायचा प्रयत्न करतो आणि मला ते जाणवायला लागतं. गुरुदेव म्हटले, मग तुला प्रचंड आनंद वाटत असेल, तुला स्वतःला सतत पाहत असशील तो आतून काय घडतंय ते, तुझा अहंकार तुला आता जाणवत नसेल आणि जरी त्यातला अंगविक्षेप काही जाणवला तरी तुला लगेच त्याचा बोध होत असेल त्या क्षणी. म्हटलं, हो गुरुदेव, तुम्ही म्हणता अगदी तसंच होतं मला. आणि युवक प्रतीक्षा करू लागला की गुरुदेव काय म्हणतील. त्याच्या गुरूंनी 5 मिनिटं 10 मिनिटं डोळे मिटून घेतले, 15 मिनिटं झाले डोळे मिटून घेतले, अर्धा तास झाला डोळे मिटून. हा इकडे आधीर झाला की गुरुनी सुद्धा आता प्रमाण सिद्ध करावं की खरंच मला ज्ञान प्राप्त झालेलं आहे, खरंच मला आत्मज्ञान झालेलं आहे, खरंच मला ईश्वर दर्शन झालेलं आहे, असं गुरुने देखील सिद्ध करावं. गुरुने देखील म्हणावं हो बरोबर आहे. यासाठी तो उतावीळ झाला. तो मध्येच म्हटला, गुरुदेव बोला, तुम्ही काहीतरी बोला, तुम्ही सांगा. तो म्हटला, गुरुदेव उठले आणि गुरुदेव त्याला म्हणाले, माणसाला भ्रमाचे समज फार मोठमोठे होत असतात. तुझे प्रमाण सगळे बेबुनियाद आहेत, त्याला काहीही अर्थ नाही. तुझे सर्व प्रमाण खोटे, मनाचे मनस्वीरित्या रचलेले आहेत, मनाने कल्पिलेले आहेत, भ्रमातून झालेले आहे आणि तू स्वतःला एका प्रवाहामध्ये धरण्याचा, तसा आव करण्याचा भाव आणून उगम पावलेले आहे. वास्तविक पाहता सत्याचं प्रमाण दुसरं कोणी देऊ शकत नाही. तो लोक काय म्हणतात त्याला प्रमाण सांगतो. सत्याचं प्रमाण मला ईश्वराचं दर्शन स्वप्नात होतं, प्रत्यक्ष दिसतं, मी प्रत्यक्ष पाहिलंय, असं कधीही कोणी प्रगट होत नाही. ना शिवशंकर, ना विष्णू, ना ब्रह्मा, ना गणेश, असं कुणीच समोर कधी प्रगट होत नसतं. आणि जर होत असेल ते पूर्ण मन आहे, मनाचा भ्रम आहे. हे तर मनोविकृताला पण होतं, असे हॅल्युसिनेशन्स होत, असं होत नाही. स्वप्नात होतं ते दिवसभर आपण घोकतो, भाव धरतोय, म्हणून स्वप्नात झाल्यासारखं वाटतं. तेही काही प्रमाण नाही ईश्वराचं. स्वप्नात तर कोणी स्त्री पण येऊ शकते, अन्न पण येऊ शकतं भुकल्याचं, वासना असलेल्या लोकांच्या मनात वासना करतोय, ती क्रिया करतोय, असं पण येऊ शकतं. असंच दिवसभर आपण जर सारखा भाव धरला तर ईश्वर भेटल्यासारखं कधीतरी स्वप्न पडू शकतं. नंतर तो आणि वरतून गुरुदेव म्हटले, तुझे म्हणून तुम्हाला असं भासतं वगैरे, हे तू ऐकलेले शब्द माझे घोकतोयस, माझे शब्द तू प्रमाण मानतोयस, तू स्वतः स्वतःला काहीतरी धरतोय. वरतून त्याला गुरुदेव म्हटले की एकदा तू सत्य प्राप्त केलं बाळा, तर सांगण्यासारखं काही उरत नाही. तू मलाही सांगायला यायची गरज नाहीये. तुला जर सत्य प्राप्ती झाली तर मला कळून जाईल. आणि दुसरी गोष्ट, जे सत्य दुसऱ्या कशावर तरी अवलंबून असतं ते सत्य सत्य असत नाही. असं जीवनामध्ये आपण कशावर तरी अवलंबून होऊन आपण सत्य असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न करतो. परंतु एकदा लक्षात ठेवा, तुम्ही सत्य दाखवल्यानंतर एक तर ते स्वयंभू असावं लागतं, आणि जर तुम्ही खोटं पुढं रेटलं तर मग तुम्हाला ते सिद्ध करावं लागतं. खोटं मुळात खोटं असल्यामुळं ते सिद्धतेच्या प्रयत्नाने सिद्ध होत नाही. आणि तुमच्या मनातील खाणारी भावना, आपण हुशारी केल्याची भावना, चालाखी केल्याची भावना, मनस्वी समज केल्याची भावना, पश्चातापाची भावना, खोटं बोललं पण आता कबूल कसं करायचं ही भावना तयार होत नाही, जागी होत नाही, तसं धाडस होत नाही, तशी हिंमत होत नाही.
आणि जो साधक अशा अज्ञानाच्या, नादानीच्या, खोटेपणाच्या भ्रमात अडकतो, दिखाव्यात अडकतो, नाटकात अडकतो, कौतुकात अडकतो, तो साधक आयुष्यामध्ये कधीही कधीही कधीच सत्यापर्यंत, आत्मशोधापर्यंत, आत्मरूपांतरणाच्या अवस्थेपर्यंत पोहोचत नाही.
SPG gurukul, आत्मशांती, आरोग्य आणि आध्यात्मिक उन्नती देणारी ध्यानयोग साधना. इथे तुमचा प्रत्यक्ष अनुभव हेच प्रमाण. शिबिर नोंदणी किंवा अधिक माहितीसाठी आमच्या spggurukul.in/contact या अधिकृत वेबसाईटला भेट द्या आणि आचार्यश्रींच्या सरळ स्पष्ट वाणीतील प्रवचनांसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.